श्री स्वामी समर्थ दोस्त, तर आज मी बनवले मूग डाळच्या भज्या, जे खूप टेस्टी आणि त्याच्यासोबत बनवलेली मी तळलेली मिरची. तळलेली मिरचीशिवाय भजी तर मजाच येत नाही. तर मग चला मग बघूया कशी बनवायची. तर इथं मी ना मुंगाची डाळीची मी सकाळीच भिजून दिलेली होती. ही कमी कमी पावशेर आहे आणि हिला मी आता ना मिक्सरमधून बारीक काढून घेईल, जसं नॉर्मल आपण का करतो तसं. आणि मस्तपैकी पेस्ट बनवून घ्यायची आहे. पाणी जेवढं कमी तुम्ही टाकणार तेवढं तुम्ही कमी पाण्यात ती बारीक करायचा प्रयत्न करा. आणि थोडंसं भजींना थोडंसं जाडसर असलं तरी काही हरकत नाही आहे, थोडं जाडसर असलं तरीही चालेल, भजींना चालून जातं. तर इथं या पद्धतीने मी जे बारीक आहे ते सगळं करून घेतलेलं आहे. आणि त्याच भांड्यात मी ना हे इथं हे घेतलं, आलं, लसूण आणि हिरवी मिरची घेतली. पाहिजे तर तुम्ही कोथिंबीर बी घेऊ शकता, पण मी कोथिंबीर वरून टाकणार आहे. आणि हे आता चांगलं बारीक करून घ्यायचं. हे बघा, हे मस्तपैकी जाडसर बारीक केलं मी, जास्त बारीक पेस्ट नाही केलेली. हे बघा, तुम्ही बघू शकता, थोडं जाडसर. आणि हे मी त्या जे आपलं पीठ आहे मुंगाच्या डाळीचं त्याच्यात टाकून घेते. आणि त्याच्यानंतर मग बेसिक आपले जे मसाले आहेत ते पण टाकून घेऊ आणि हे चांगलं चाळून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये मी 2-3 आयटम टाकेल. त्याच्यामध्ये कोथिंबीर आहे, चवीनुसार मीठ, कोथिंबीर भरपूर टाकायची ज्याच्यानं टेस्ट चांगली येते. खूप छान टेस्ट लागते कोथिंबीरची. आणि कोथिंबीर कुठल्याही भजींमध्ये टाकले ना खूप छान टेस्ट येते. तर इथं मी हे बघा इथं ते टाकलं, त्यानंतर चवीनुसार मीठ टाकते. आणि इथं मी शेंदा मीठ वापरलेलं आहे, तुम्ही साधं मीठ पण टाकू शकता, जे तुम्ही रेग्युलर घरात तुम्ही वापरत असेल ते मीठ. त्यानंतर मग मी इथं हिंग टाकलं, नंतर धनिया पावडर टाकली आणि थोडंसं जिरं ओवा टाकलं. जिरं आणि ओवा टाकलं आणि नंतर हे पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण भजी करून घेऊ. इथं मी ऑलरेडी तेल गरम करायला ठेवून दिलेलं होतं. हे बघा या पद्धतीने. आणि मी पहिला एक घाण काढून माझ्या मिस्टरांना देऊन दिला, मग नंतर दुसऱ्या घाण वेळेस मी शूट करते, कारण की त्यांना भूक लागलेली होती <laughs> आणि म्हणतो त्यांना आधी करून देते मग आपण करूया. तर इथं मी बघा मस्तपैकी भजी बनवते आणि खूप छान भजी येते आणि फुलते पण खूप सुंदर आहे. भजींना थोडंसं पातळ असलं का ते अधिक चांगलं येतात, कुरकुरीत आणि मऊसर येतात, अगदी खूप कुरकुरीत येतात, खूप छान येतात. हे बघ, हे मस्त गोल्डन फ्राय होत नाही तोपर्यंत आपण आता हे तळून घ्यायचे आणि त्या मस्तपैकी ते तुम्ही टोमॅटो सॉस या हिरवी मिरचीबरोबर तुम्ही खाऊ शकता, जे खूप टेस्ट लागतात. हे बघा, ह्या मस्तपैकी गोल्डन फ्राय होऊ द्यायचे आणि नंतर मग आपण काढून घेऊ, जे तुम्ही टोमॅटो सॉस या हिरवी मिरचीबरोबर खाऊ शकता.
टोमॅटो नसेल तर आपण हिरवी चटणीबरोबर बी ते खाऊ शकता. खूप मस्त लागतं आणि खूप छान लागतं. मला तर टोमॅटो सॉसबरोबर जास्त करून हिरवी भजी आवडते. कुठलीही भजी असो, मला टोमॅटो सॉसबरोबर जास्त आवडते. तर इथं मी आता हे बघा मस्तपैकी काढून घेते हे बघा इथं. आणि त्यानंतर ह्याच पद्धतीने मी सगळे आता भजी करून घेईल आणि जे मग नंतर मग तुम्हाला सर्व करून दाखवते. आता हे बघा इथं मस्त मी चाळीवर काढून घेतलं आणि नंतर मग ही दुसरी अगदी सुंदर खूप छान येतात आणि खूप सुंदर बी लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि ट्राय करणार तर मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही कुठल्या कुठल्या रेसिपी माझ्या ट्राय करतात ते मला कमेंट करून नक्की सांगत जा. आणि तुम्हाला कुठले ब्लॉग माझे जास्त करून आवडतात तेही मला कमेंट करून प्लीज सांगा जा. पण मी त्या हिशोबाने तुम्हाला ब्लॉग नक्की बनवायचा प्रयत्न करेन. हे बघा ह्या पद्धतीने मी भजी बनवून घेतले. अशाच पद्धतीने मी सगळ्या भज्या तळून घेतलेल्या आहेत. हे बघा इथं मी मस्तपैकी तळून घेतल्यानंतर मग मी हिरवी मिरची तळून घेतली आणि नंतर मग हे माझे मूग डाळची भजी आता इथं तयार आहे. तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. आवडले असेल तर लाईक, शेअर आणि माझे चॅनल सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.